नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. राहुरीतील डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे वय बावन्न यांचं काल निधन झालं. निधनानंतर त्यांनी त्यांचं नेत्रदान व देहदान केलं. नाणीजधामचे मठाधिपती जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या परिवारातर्फे देहदान आणि नेत्रदानाची चळवळ राबवली जात आहे. अनेक स्वाध्यायी त्याला मोठा प्रतिसाद देत आहेत. अनेक स्वाध्यायी पर परिवारातील लोकांनी, भक्तांनी देहदान आणि नेत्रदानाचे फॉर्म या धर्म या संस्थेकडं भरून दिलेले आहेत. त्या स्वाध्यायापैकीच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे वय बावन्न यांचं काल निधन झालं. निधनानंतर त्यांनी त्यांचं नेत्रदान केलं आणि त्यांनी दिल त्यांच्या इच्छेनुसार देहदान विळदघाट येथील डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील हॉस्पिटलला ही प्रक्रिया पार पडली. विळदघाट येथील विखे पाटील फाउंडेशनच्या वतीनं ही सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी माजी आमदार, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते हर्ष तनपुरे, माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, नंदकुमार तनपुरे, सागर तनपुरे, आर आर तनपुरे, सूर्यकांत भुजाडी व नाणीज मठाचे कार्यकर्ते, मोठ्या भक्तगण मोठ्या संख्येनं हजर होते. डॉक्टर तनपुरे यांचे आई सविता तनपुरे, भाऊ राहुल तनपुरे, स्मिता तनपुरे, स्वराली तनपुरे, अश्विनी गावडे आणि धीरज गावडे कुटुंबियातले सदस्य यावेळी उपस्थित होते. या नाणीज परिवारातल्या तालुका अध्यक्ष दत्तात्रय, सेवा विभागाचे प्रमुख दत्तात्रय म्हसे, डॉक्टर एल बी म्हसे, महिला विभागाच्या प्रमुख दमयंती गडदे, प्रसिद्धी प्रमुख सोमनाथ येवले, भाऊसाहेब गुलदगड, अमोल क्षीरसागर आदी कार्यकर्ते यावेळी हजर होते. मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं संतांनी एका म्हटलेलं आहे.
तसंच देहदान रूपी आणि नेत्रदान रूपी मरावे परी देहदान रूपी उरावे, नेत्रदान रूपी उरावे असा एक संदेश डॉक्टर सचिन तनपुरे यांनी प्रत्यक्ष कृतीतनं देऊन आपल्या सर्वांसाठी एक कृतिशील आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून अनंताच्या प्रवासासाठी डॉक्टर तनपुरे निघून गेले आहेत. पण आपल्या सर्वांसाठी एक संदेश, मरावे परी देहदानरूपी, मरावे परी नेत्रदानरूपी उरावे असा एक संदेश त्यांनी आपल्याला दिला आहे, जो समाजातल्या अनेकांसाठी निश्चितच प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे.
सचिन शिवाजीराव तनपुरे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून आणि सचिन यांच्या इच्छेनुसार त्यांनी आज देहदान करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि महाराजांच्या प्रेरणेतून एकशे चारवा देहदान त्या ठिकाणी आहे. आज एकशे चारवा देहदान या ठिकाणी होत आहे. आज सकाळी सतरावं नेत्रदान देखील त्यांचं झालेलं, नेत्रदान देखील केलेलं आहे. ही महाराजांच्या संकल्पनेतून हे अत्यंत पुण्य पुण्याचं पुरोगामी काम चालू आहे. निश्चितपणे यातून समाजाला प्रेरणा मिळेल.
नरेंद्राचार्य जी महाराज इनकी प्रेरणा से आज विखे पाटिल मेमोरियल हॉस्पिटल विलदघाट अहिल्यानगर यहाँ पे डॉक्टर सचिन शिवाजी तानपुरे इनका नेत्रदान हुआ है और मैं नेत्र रोग विभाग रेसिडेंट डॉक्टर विनय अग्रवाल इनके संस्था का बहुत बहुत आभारी हूँ और ये समाज कार्य को बहुत बहुत बधाई देता हूँ. नेत्रदान के बारे में ऐसे ही सब तरफ जानकारी फैलाते रहे जिससे अधिक से अधिक नेत्रदान होंगे और ये नेक काम को बहुत अच्छे से आप कर रहे हो. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नम्रता मराठे, प्राध्यापक शरीर रचनाशास्त्र विभाग आणि माझ्यासोबत डॉक्टर सुरेखा जाधव, प्राध्यापक शरीररचनाशास्त्र विभाग, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे ॲनाटॉमी डिपार्टमेंटमध्ये आम्ही दोघी कार्यरत आहोत. आज आमच्याकडे जगद्गुरू न रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून देहदान झालेलं आहे. देहदान करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर सचिन शिवाजी तनपुरे, राहणार राहुरी. आमच्या डिपार्टमेंटला झालेले हे चौथं देहदान आहे आणि या संस्थानाच्या माध्यमातून आजपर्यंत एकशे चार लोकांचे देहदान झालेले आहे. आमची संस्था आणि ॲनाटॉमी डिपार्टमेंट त्यांचे खूप आभारी आहेत. अशाच प्रेरणेतून आम्हाला मेडिकल शिक्षणासाठी जे देह मिळतात ते आम्हाला खूप उपयोगी पडतात. धन्यवाद.